राधे राधे. देखो, इतनी सारी गाड़ी खड़ी है. डिजर्ट सफारी में हम आए हैं. एक अनोखा नजारा आपके सामने पेश करने जा रहे हैं. देखो, डिजर्ट सफारी में सब साथी हमारे साथ आए हुए, इतने साथी देख रहे हैं हम. राधे राधे. हा नजारा आपल्या समोर पोचवताना आनंद वाटतोय. प्रत्येक जण ह्या डिझर्ट सफारीतला, ह्या रेतीतला आनंद घेतोय. आता आपण स्टंट गाड्यांनी केलेलं बघितलं, एका मागे एक गाड्या रेस करत धावत होत्या. एक अनोखा आहे आमची गाडी, आम्ही या गाडीमध्ये आलो. हा अनोखा नजारा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळाला. राधे राधे. कैसे गाड़ी भागती है देखो. डिझर्ट सफारी. राधे राधे. मित्रांनो, हा नजारा आपल्या समोर पोहोचवताना मजा येते. या गाड्यांचं स्टंट आपण आता बघितलं. या रेतीतनं कशा पद्धतीनं <laughs> देखो, सब लोग मजा ले रहे, आनंद ले रहे.
उधर से लेना चाहिए.
राधे राधे.
पायात लागलं वाळू वसायला.